रुपये महिना अशी वर्गणी चालू केली. तालुक्यातून सत्तेचाळीस घरं फक्त तालुक्याचे चारशे सत्तर रुपये महिन्याचे व्हायचे. चारशे सत्तर सत्तर करून पंचवीस वर्षात आम्ही जवळजवळ पावणे तीन लाख रुपये केले.
मी अभिनंदन करतो की त्याची चिकाटी चांगली होती. त्याच्या चिकाटीशिवाय कुठली जिद्द, चिकाटी आणि मेहनत असल्याशिवाय कुठलीही वस्तू उभा राहत नाही किंवा कुठलंही समाजकारण राजकारण मोठं होत नाही. गुरुजींचं मी अभिनंदन करीन की तुम्ही गेली दहा पंधरा वर्ष समाजात जाऊन जागृती करताय. तुमच्या मनात एक कल्पना होती की एक वस्तू उभा करायची आहे. आज ही झालेली आहे, पहिला आणि दुसरा मजला आहे, वरचंही मजलं होतील, त्याची काही काळजी करू नका. आपल्या पक्षाचं सरकार येऊ द्या, तुम्हाला इथं मोठी बिल्डिंग देतो, एक कोटीची बिल्डिंग देतो. पण आज जेवढं जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करीन मी.
या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर सामाजिक सभागृह धनगर समाज पेण तालुका यांचे उद्घाटक आणि आम्हाला लाभलेले आमचे सर्वांचे दैवत महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री महादेवजी जानकर साहेब यांचा धनगरी घोंगडी देऊन स्वागत करतील या जिल्ह्याचे सल्लागार आणि रामा भगवान उघडे यांना विनंती करतो. विठ्ठल बुवा बोडेकर आणि रामा भगवान उघडे या दोघांनी साहेबांना आपली धनगरी पोशाखाची शान घोंगडी देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष विठ्ठल बुवा बोडेकर आणि रामा भगवान उघडे यांच्या हस्ते साहेबांना मानाचं स्थान म्हणून घोंगडी देऊन पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. तरी साहेबांनी ते स्वीकारायचं आहे आणि साहेबांनी ते स्वीकारलेलं आहे. सर्वांनी टाळ्याच्या कडकडामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. खरोखरच असे समाज नेते, समाजसेवक लाभणं या समाजाची एक प्रकारची शान आहे आणि या समाजाची सन्माननीय शरद दडस, प्रदेशाध्यक्ष विद्यार्थी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या सुद्धा या कार्यक्रमाला विशेष उपस्थित राहिल्याबद्दल मी सचिव लक्ष्मण मरगाळा आणि कार्याध्यक्ष धाऊ आखाडे यांना विनंती करतो की त्याने त्यांचं यथोचित सन्मान करायचा आहे. मायेचे शाल श्रीफळ देऊन त्यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. खरोखरच शरद दडस साहेबांचं विशेष कार्य आहे या विद्यार्थी संघटनेसाठी. रासप विद्यार्थी संघटना खरोखरच मजबूत करण्यासाठी यांचा मोलाचं योगदान आहे असे आमचे शरद दडस साहेब. धन्यवाद साहेब आल्याबद्दल आपले सुद्धा तालुक्याच्या वतीने हार्दिक स्वागत स्वागत सुस्वागतम.
खरोखरच ज्यांना तिन्ही वेळी ठराव द्यायचा कसा, खरोखरच कमिटी समोर त्यांचं माझे सुद्धा त्यांची भरपूर चर्चा झाली. असे आमचे गणेश पाटील ग्रामसेवक बोरगाव यांनी या वास्तूसाठी विशेष मेहनत त्यांच्या कार्यकाळात जवळजवळ तीन सरपंच होऊन गेले, परंतु तिन्ही सरपंचांना बाजू लावून धरून ज्यांनी सहकार्य केलं असे आमचे गणेश पाटील साहेब ग्रामसेवक ग्रुपग्राम पंचायत बोरगाव यांचा सन्मान मी साहेबांना विनंती करतो. जानकर साहेबांच्या हस्ते त्यांचा सन्मान होत आहे. आमच्या समाजावर असेच प्रेम राहू द्या या अशीच विनवणी. याच्या पुढचा निधी येऊ शकतो, दोन मजले, तीन मजले, पाच मजले सुद्धा साहेब होऊ शकतात, परंतु तुमचं सहकार्य अत्यंत महत्वाचं आहे. कारण प्रशासकीय अनुभव आणि प्रशासनाची बाजू मजबूत करण्याचं कार्य तुमच्या हातात आहे. सरपंच हा पाच वर्षाचा असतो, परंतु तुम्ही मात्र अठ्ठावन्न वर्ष या शासनाची सेवा करता, त्याच्यामुळे तुमचा सुद्धा या पेण तालुक्याच्या वतीनं अध्यक्ष या नात्याने स्वागत करतो. तसेच आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये विशेष सहकार्य केलं. खरोखरच दोन पत्रिका घेऊन गेलो, परंतु काहीच अगदी पूर्ण सहकार्य केलं असे आमचे साहेब निलेश पाटील सर, तुम्हाला सुद्धा विनंती आहे की आपण स्टेजवर यायचं आहे. निलेश पाटील सरांचा सन्मान सुद्धा जानकर साहेबांच्या हस्ते करण्यात येणार आहे. खरोखर काहीच प्रश्न विचारला नाही, फक्त एक अर्ज लिहून द्या, बाकी मी बघतो असं ज्यांनी वाक्य केलं. साहेब वरती यायचं. खरोखरच या समाज साधा भोळा समाज आहे, दर्याखोऱ्यातला समाज आहे, पहिल्यांदाच कुठंतरी हा समाज बाहेर पडलेला समाज आहे. या समाजाला धीराची सहकार्याची अपेक्षा आहे आणि पोलीस स्टेशन कडून खरोखरच चांगलं सहकार्य मिळालं असे आमचे निलेश पाटील सर यांचा सुद्धा साहेबांच्या हस्ते सन्मान होत आहे. धन्यवाद पाटील सर, असेच सहकार्य या समाजावर राहू दे, असेच लोभ राहू दे आणि पेण तालुका अध्यक्ष वतीनं मी तुमचे ऋण व्यक्त करतो. धन्यवाद. वर्षात पहिल्याच सरपंच कमी वयातल्या रायगड जिल्ह्याचा रेकॉर्ड आहे. कमी वयामध्ये सरपंच झालेल्या धनगर समाजाच्या पहिल्याच महिला सरपंच सोनलताई उघडे. धन्यवाद. थोडक्यात मनोगत सांगतो साहेब, या समाजासाठी या वास्तू उभी राहावी म्हणून दोन हजार एक साठी मी वस्ती शाळा शिक्षक झालो आणि भागात गेलो. आगरी भागात शिक्षण घेतलेला मी विद्यार्थी दोन हजार पंधरा वर्षांनी गावाकडे गेलो आणि गावाकडे गेल्यानंतर असं लक्षात आलं की आपला समाज कुठंतरी डोंगर दऱ्यांमध्ये विखुरलेला आहे. त्याला एकजूट दोन हजार एक साली आम्ही संघटना बांधली. संघटना बांधली, पहिल्यांदा तालु तालुक्याचा सचिव झालो. अध्यक्ष आणि संस्थापक दादूभाऊ कोकळे यांचं मोर मालाचं योगदान आहे, परंतु ते आता सध्या येण्याच्या परिस्थितीत नसल्यामुळे येऊ शकत नाही. थोडंसं त्यांचा आजार हा दीर्घ आजार असल्यामुळं त्यांच्या खांद्याला खांदा लावून हा तालुक्याचा समाज आम्ही बांधला. वस्तीशाळा शिक्षक असताना एक हजार रुपये महिना या मानधनावर मी दहा मै वर्षाचं दहा हजारावर काम केलं, त्याच भागात केलं, तोच भाग बांधला आणि दहा रुपये महिना अशी वर्गणी चालू केली. तालुक्यातून सत्तेचाळीस घरं फक्त तालुक्याची चारशे सत्तर रुपये महिन्याचे व्हायचे. चारशे सत्तर सत्तर करून पंचवीस वर्षात आम्ही जवळजवळ पावणे तीन लाख रुपये केले आणि समाजाला सांगितलं की आपल्याला पाच लाखात जागा मिळणार आहे, आपण परत दोन दोन हजार काढूया. सर्वांनी चांगली साथ दिली. दोन दोन हजार प्रत्येक घरटी काढून आम्ही साडेचार लाख रुपये जमा केले आणि त्यातून ही एक गुंठा जागा घेतली. एक गुंठा जागा घेताना खूप प्रॉब्लेम असा आला की सर जागा संस्थेच्या नावावर घ्यावी लागते अशी परमिशन, परंतु आमचे गणेश पाटील इथं ग्रामसेवक आहेत, त्यांना आम्ही अखत्यार दिलं, बॉन्ड दिला, पूर्ण कारवाई झाली तर आम्ही समर्थ आहोत असे बाळू उघडे आणि मी आमच्या दोघांचं नोटरी करून दिली. आणि त्यांनी सुद्धा सांगितलं ठीक आहे, समाजासाठीच आहे ना, मग आपण करूया. आणि त्याने त्या गोष्टीचा ठराव देऊन आयपास करायला लागतो. आमदार निधी बाहेरचे असल्यामुळं आयपासला खूप त्रास होतो सर. आयपासला एवढा की ती जागा कशी आहे काय आहे याचा खूप, परंतु तिथं सुद्धा तुमच्याच खात्याचे चांगले माणूस कलेक्टर ऑफिसला आम्हाला मिळाले आणि त्या जानकर साहेबांचं काम आहे ना, मी बघतो. त्याच्यामुळं त्यांनी ते सांगितलं एकदाच तुम्ही प्लॅन करा, पाच बंगले बांधा, पाच मजले बांधा, पण एकदाच प्लॅन आणा. साहेब बोलू तसे नाही, पैसे कोण देत नाही आम्हाला. पहिला आमचा हा प्लॅन आहे, दुसरा हा, तिसरा आहे. ग्रामसेवक सुद्धा इथं आहे, त्याही सुद्धा तेच सांगितलं, एकाच जागी तीन तीन वेळा नक्की काम होतंय का? पण सर आज बघा, तुम्ही सुद्धा डोळ्यांनी बघा, तीन वेळाचं काम आपल्याला दिसेल. आणि मत्स्य साहेबांनी सुद्धा आणि चांगला जोर लावला, विजय असेल, विजयने सुद्धा तुमच्या नावानं का होईना चांगला तिथं जोर लावला आणि ते काम दोन्ही वेळा आयपासचं करून घेतलं. आमदार निधीला फक्त आयपास लागतो, बाकी निधीला डी पी डी सीच्या निधीला आयपास काय शेवटला लागला नाही. त्याच्यामुळं हे कॉन्ट्रॅक्ट कुणाला द्यायचं हा मोठा प्रश्न झाला. माझी मुलगी सिव्हिल इंजिनियर आहे, विजयचा भाऊ सिव्हिल इंजिनियर आहे. आम्ही ठरवलं का काम आम्हालाच द्या, समाजात आम्ही बसलो, बाळू उघडे आणि मी दोघांनी हे कॉन्ट्रॅक्ट घेतलं. काम असं केलं की त्याच्यात आपल्याला रुपया नाही भेटला तरी चालेल, परंतु ते काम समाजाचं हे झालं पाहिजे. आणि आम्ही दोघांनी आणि आमच्या तालुक्याने आमच्या विशेष प्रेम केलं की त्याही कधीही हरकत घेतली नाही. त्याच्यामुळं हे चांगलं दिव्य दिव्य असं बांधकाम आम्ही दोघांनी करून आज आमचे पैसे आम्हाला मिळाले.
परंतु मी महत्त्वाचा विषय एवढाच आहे की जागा खूप कमी आहे आणि कमी जागेत आपल्याला ते बसवायचं होतं आणि ही स्वप्न होतं तालुक्याचं, ते साकार झालं, एवढंच सांगतो. आणि पुढे समाजासाठी जो निधी प्राप्त केला, दहा लाख पायाभरणीचं काम तुमच्याकडून झालं, ते दिसल्यानंतर तटकरे साहेबांकडं आमची तालुक्याची टीम विजयच्या नेतृत्वाखाली जाऊन आली. त्यांना सांगितलं बाबा समाजाचं काम आहे, त्याही दहा लाख देताना मागं पुढं, कारण का तटकरेला आम्ही कधी म्हणजे खरं सांगायचं तर हा समाज तटकरेच्या बाजूने कधीच नव्हता, तरी पण त्यांनी दहा लाख रुपये आम्हाला दिले. नंतरचं तटकरेंना मीटिंगला आणलं, असंच वार्षिक स्नेहसंमेलन होतं दोन हजार तेवीसचं, त्या व्यासपीठावर त्यांना आणल्यानंतर त्यांना सांगितलं आम्ही की काय वीस लाखात काहीच होत नाही. मग त्यांनी त्या स्टेजवरून सांगितलं का तुम्हाला पाच दहा लाख रुपये अजून मी वाढवून देतो आणि तुमच्या प्रेमाखातर किंवा समाजाच्या आग्रहाखातर त्याने ते परत आठ लाख दिले आणि आज काम पूर्ण झालेलं आहे. पूर्ण म्हणता येणार नाही, आमचं खालचं काम पाच मजल्याचं लेवलचं स्ट्रॉंग लेवलचं झालेलं आहे. त्याच्यामुळं भविष्यात तुम्ही आम्ही जर सहकार्य दिलं तर आपण इथंच चांगला टावर उभा करू शकतो, जेणेकरून सेकंड फ्लोअरला वसतिगृह, त्याच्यावरती काहीतरी, कारण आपला समाज खूप दऱ्याखोऱ्यात, आताच ही पाच दहा घरं फक्त इथं आलेले आहेत, बाकी सर्व समाज डोंगरात राहतोय, पंधरा पंधरा वीस वीस किलोमीटर. मुलं अहिल्याबाई होळकर वसतिगृह आहे आपल्या मुलींचं इथं, म्हणजे चालवतात देव कंपनी, तिथे सर्व आपल्या मुली सध्या त्या वसतिगृहात आहेत. भविष्यात त्या मुली या वसतिगृहात आपल्या स्वतःच्या इमारतीत कधी राहायला येतील यासाठी तुम्ही पुढील प्रयत्न करावेत अशी तुम्हाला ती एक विनंती आहे. आणि पुढील मनोगत विजय उघडे यांनी व्यक्त करावा असं मी त्यांना विनंती करतो.
हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महाराजा यशवंतराव होळकर यांना स्मरून आणि माझे दैवत ज्यांच्यामुळे हा विजय उघडे आज एक एक पायावर उभा राहिला, आज ज्यांचं सहकार्य फुलोनी फुलो काही काम काढो, परंतु वेळेला ज्यांनी मला साथ दिली, आज जो विजय उघडेच्या किंवा त्यांच्या टीमच्या सहकार्यातून जी आम्ही निधी आणली ती खरोखर साहेब तुमच्याकडून आम्ही दहा लाख मागितले, दहा लाख कमी पडले म्हणून आम्ही अनिकेत तटकरेंना, हे लक्ष्मण मरगाळे साहेब असो, संजय तिवले, राहुल कोकरे, इतर जे आम्ही धनगर समाजातले एक युवा नेतृत्व आहोत, त्यांनी आम्हाला विनंती केली की जानकर साहेबांनी दहा लाख रुपये सुमारे आम्हाला दिलेले आहेत, परंतु आम्हाला कमी पडत आहेत. तर आम्ही अनिकेत भाई तटकरे यांना आपल्यामार्फत विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन त्यांनी दहा लाखाचं निधी दिली. आम्ही तालुक्याच्या विद्यमान आमदार असो, विद्यमान आता खासदार असो, यांच्याकडे विनंती केली, परंतु त्यांनी एकही रुपया निधी, त्यांचा आमदार फंड असो, डोंगरी विकास असो, डी पी डी सी असो, यातनी एकही रुपया आजपर्यंत माझ्या समाजाला दिला नाही. माझ्या समाजानं साहेब गेले पंच्याहत्तर वर्षापासून जिथून निवडणूक होते तिकडून शेका पक्षाच्या पाठी म्हणजे धैर्यशीलदादा पाटील आणि रविशेठ पाटील साहेबांना मतदान दिलं आणि तटकरे साहेबांचं आपलं जे दोन रोड झाले नव्हते त्यामुळं साहेब तुमच्या नावाने आम्हाला अठरा लाख निधी उपलब्ध करून दिली. त्याचप्रमाणे तुमच्या आशीर्वादानं आणि शुभ आशीर्वादानं हा आम्हाला रोड उपलब्ध केला. आम्ही विद्यमान आमदार असो किंवा डी पी डी सीचे पालकमंत्री असो, तिथे जाऊन आम्ही तुम्हाला अगदी आमच्या वडीलधाऱ्या मार्गासारखं फोन केला आणि आपण नेहमी फोन उचललेत आणि त्यामुळं हा जो रोड आहे साहेब हा सुद्धा आपल्या माध्यमातून आहे. पुन्हा सांगायला आनंद वाटतो की बारशेत dhangarwada सुमारे पेण तालुक्यापासून सात किलोमीटर आतमध्ये असणारा dhangarwada आहे, तिथं आपण एक छोटंसं आंदोलन केलं. या आंदोलनाच्या मार्फत आम्ही धनगर समाजाने फक्त मतं दिली, आमचा दुरुपयोग केला, आम्हाला एकही रुपया आजपर्यंत साहेब दिला नाही आणि दिला नाही आणि आजपर्यंत तिथे एकही काम असं साहेब झालं नाही. परंतु आपल्या शुभ आशीर्वादानं आणि आपलं जे पृथुतुल्य माझ्या पाठीशी आहे त्याच्या त्याच्या मार्गदर्शनानं उदय सामंत साहेबांच्या डी पी डी सीतून आपण त्याला पंचवीस लाख रुपये निधी उपलब्ध करून दिलेला आहे. लवकरच आपण दोन कोटी रुपये आपल्या मार्फत तो पी डब्ल्यू डीचे जे निधी आहे त्या दोन कोटीचा आपण प्रस्ताव टाकलेला आहे, तो लवकरच मंजूर होईल आणि आपल्या मार्फत होईल. खरोखर साहेब तुमच्यासारखं दैवत मला लाभलं, त्यामुळं खूप माझ्यासारख्या युवा नेतृत्वाचं नाव झालं. हे नाव केवळ माझ्या पाठच्या पाठबळाचं आहे. माझ्यासोबत असणारे तरुण सर्व माझ्या खांद्याला खांदा राहुल कोकरे असो, संजय तिवले असो, माझ्या घरातील मंडळी असो, नरेश मरगाळा असो, सर्व जे मंडळी आहेत हे जे इथं समोर बसलेले आहेत ते परभणीचे भगवान ढवळे आहेत, यांनी सुद्धा आमदारांकडं आमच्या पाठीला खांदा लावून मदत केली, त्यामुळं हे समाज भवन उभं राहिलं. धनगर समाजानं आपल्या शब्दाला म्हणजे करू शकतो ही त्यांच्यात एक संकल्पना होती, म्हणून त्यांनी आपला विश्वास ठेवून चार साडेचार लाखाची जागा घेतली आणि नंतर माझ्या पुढं आव्हान आलं, मी तुमच्याकडं दोनदाच विनंती केली, परंतु खरोखर कुठला पक्ष, कुठला देश, कुठला काय आम्ही तुम्ही मला विचारलं नाही, सरळ दहा लाखाचं पत्र दिलं. त्याबद्दल समस्त धनगर समाजाच्या वतीनं साहेब आपलं मनपूर्वक आभार. असंच प्रेम माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यावर असो एवढीच आपल्याकडे विनंती करतो आणि धन्यवाद साहेब.
ॲक्च्युली विजयचं मी अभिनंदन करतो की त्याची चिकाटी चांगली होती. त्याच्या चिकाटीशिवाय कुठली जिद्द, चिकाटी आणि मेहनत असल्याशिवाय कुठलीही वस्तू उभा राहत नाही किंवा कुठलंही समाजकारण राजकारण मोठं होत नाही. गुरुजींचं मी अभिनंदन करीन की तुम्ही गेली दहा पंधरा वर्ष समाजात जाऊन जागृती करताय. तुमच्या मनात एक कल्पना होती की एक वस्तू उभा करायची आहे. आज ही झालेली आहे. पहिला आणि दुसरा मजला आहे, वरचंही मजलं होतील, त्याची काही काळजी करू नका. आपल्या पक्षाचं सरकार येऊ द्या, तुम्हाला इथं मोठी बिल्डिंग देतो, एक कोटीची बिल्डिंग देतो. पण आज जेवढं जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करीन. मी आदित्य तटकरेंचा देखील अभिनंदन करतो, आपल्या सामंत साहेबांचा बी आभार मानतो. सभागृहात मी असताना आदिती पालकमंत्री होते आणि मी चाललो होतो. तिला मी सांगितलं की म्हटलं तुझ्या मतदारसंघातलं आहे, तुला फायद्याचा आहे आणि तू तिथं पैसे दिले नाहीत. ती म्हणली बजेटच सारं संपलं आणि संपलं होतं. पण नंतर मला वाटतं विजयनं मेहनत घेतल्यानंतर तिथं गेल्यानंतर त्यानं ते दिलं अठरा लाख. त्या तटकरे फॅमिलीचं अभिनंदन करीन. उदय सामंतला एकच मी फोन केला होता फक्त की म्हणलो बा तिथं जायला रस्ता नाहीत, तर त्यांनीही डी पी डी सीला दिलं. परत ना टोटल जवळजवळ अडीच कोटीच्या वर फंड मी ह्या रायगड जिल्ह्यात दिलेला आहे आणि अडीच कोटीचा फंड रत्नागिरीला दिलेला आहे. म्हणजे जिथं जिथं कोणीच आयुष्यात कोणाचा फंड ग्रामसेवक साहेब गेला नव्हता त्या ठिकाणी मी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. समाजात अधिकारी जास्त त्या समाजाची प्रगती जास्त, ज्या समाजात उद्योगपती जास्त त्या समाजाची प्रगती जास्त. आपण जग कुठं चाललंय आज ह्याचा विचार केला पाहिजे. आज हा ओबीसी समाज, आगरी घ्या, ठाकर घ्या, ओबीसी धनगर घ्या, साळी घ्या, माळी घ्या, पाटील साहेब आपले सारे ग्रामसेवक आहेत, कलेक्टर सारे त्यांचे आहेत, मास्तर सारे आपले आहेत, कमिशनर सारे त्यांचे आहेत, पोलीस सारे आमचे आहेत, I P S सारे त्यांचे आहेत. तुमची नाही प्रगती होणार. त्यामुळं ह्या वस्तीतल्या मुलानं I S किंवा I P S झालं पाहिजे. आय वगैरे माहिती होत नाही, तुम्ही जरा मदत करा, कायद्याच्या पुढे जाऊन मदत करा. पुढारी कशासाठी असतो? कायदा मोडून काम करतो त्याला पुढारी म्हणतात. कायद्यात सारं बसतं त्याला काय काय सांगायची गरज नाही, प्रत्येकजण करते. पण एखाद्या माणसाला सांगायचं की यार तिथं रस्ता बसत नाही ना, बसव ना, तिथं शाळा पाहिजे, आरोग्याची सोय पाहिजे, शिक्षण संस्था चांगली पाहिजे. ह्या ठिकाणी कायदा आपण थोडा पुढाऱ्यांना बाजूला ठेवायचा असतो आणि सामान्य माणसाच्या हिताचं काम करायचं असतं. तोपर्यंत दऱ्याखोऱ्यातल्या अशा अशिक्षित समाजाला जागा करून मोठं करणार नाही तोपर्यंत राष्ट्राचं काम होणार नाही. राष्ट्र म्हणजे काय आहे? दगड धोंडे नाले नाहीत, माणसं आहेत. त्या राष्ट्रामध्ये राहणारे समाज. आज अशी अवस्था आहे की या देशामध्ये नव्वद टक्के समाज हा अडाणी आहे.
मी एक दिवस पंतप्रधान होणार, विजय उघडेच्या घरी चहा प्यायला येणार, जेवायला येणार, काळजी करू नका. तुम्ही हे वास्तू चांगली बांधलेली आहे, हे असंच सर चांगलं काम करा. सामाजिक काम करत असताना राजकारणाची जोड द्या. याचं कारण का, आपली लोक राजकारणाबद्दल निगेटिव्ह आहेत. राजकारण आपलं काम नाही, ते रवी पाटलाच्याच काम आहे, आपलं नाही, धैर्यशील पाटलाच्याच बापाचं काम आहे, जयंत पाटलाचंच काम आहे, आपलं नाही, ते प्र रामशेठ ठाकूरचंच आहे, प्रशांतचंच आहे, यांच्या काय बापाचं सातबारावर लिहिले होतं त्यांचं नाव. राजकारण तुम्हाला करता येतं. पवारसाहेब मोठे नेते आहेत ना, त्यांच्या विरोधात मी लढलो होतो का नाही? मी पडलो पण लढलो का नाही तिथं? म्हणजे तुम्ही राजकारण देखील करायला शिकलं पाहिजे. राजकारणाशिवाय मी मंत्री होतो म्हणूनच हे पैसे देऊ शकलो ना, मी मंत्री होतो म्हणूनच हे दोन कोटी रुपये तुम्हाला देऊ शकलो. मी मंत्री नसतो तर काय केलं असतं? तुम्ही आज मला बोलवलं बी नसतं. म्हणून सत्ता पाहिजे. पण बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, politics is the master key which will open the all the doors. राजकारण ही एक सत्तेची अशी चावी आहे, त्यामुळे समाजाची कवाडं सारी तुमची उघडली जातील. आता ही आहे. म्हणून बांधवांनो, नाटकी माणसाकडे आम्ही मागं लागतो. डिजिटल लावलं की एका रात्रीत नेता होतो आणि तो हे होऊन जातो. शिवाजी महाराज कुठल्या जातीच्या धर्माच्या विरोधातले नव्हते. बाबासाहेब आंबेडकरांनी घटना नुसती दलितासाठी लिहिली नव्हती, सर्व जातीसाठी लिहिली, सर्व समाजासाठी लिहिली. पण आपण त्यांना जातीत अडकून ठेवलं. माझी तुम्हाला विनंती आहे की असंच काम करत चाला. मी माझ्या परीनं माझी जेवढी ताकद आहे तेवढी तुमच्या मागं उभा करण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही आमचा मंडळांचा सर्वांचा रासपाच्या लोकांचा सत्कार केला, त्या सर्वच मंडळींचं मी आभि आभार मानून मी आपली रजा घेतो. मला अजून नगरला जायचं आहे, नाहीतर मी आज संध्याकाळी मुक्कामालाच थांबलो असतो तुमच्याबरोबर, पण नगरला प्रोग्राम माझा असल्यामुळं मला तिथं जायचं असल्यामुळं मी आलो. विजयचं, उघडेचं अभिनंदन, सरांचं अभिनंदन, साऱ्या टीमचं अभिनंदन करतो. आमचे नेते संपत ब भगवान ढेबे साहेबांचं अभिनंदन करतो. सर्वांना मिळून इथं प्रत्येक ठिकाणी तरुणांचा एक एखादा अजून विजय मोठा मेळावा लाव, महिला बोलव आपल्यातल्या, आणि तरुणांचा एक दिवशी शिबिर लाव. त्या शिबिराला मी येईन. जिल्ह्याचं सर सारे शिकलेली मुलं आणि मुली बोलवा.